नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात मंडळी? मस्त ना? तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही आपला कालचा व्हिडिओ बघितला असेलच. तर आज आपण जाणार आहोत आई एकवीरा आईच्या दर्शनासाठी. एकवीरा आई तू डोंगरावरी, नजर आहे तुझी कोल्यावरी. तर आपण त्याच ठिकाणी इथं आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता इथं आजूबाजूचा हा परिसर आहे. तर व्हिडिओ काय थोडाफार इकडे तिकडे झालेला आहे शूट करताना, तर त्याच्यासाठी मी माफी मागते. पण पूर्ण व्हिडिओ बघा, कसा वाटतोय नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता आपण ह्या एरियामध्ये आलेलो आहोत, ज्या ठिकाणी हे मंदिर आहे, तिकडे तो डोंगर आहे, त्याच ठिकाणी आपण रस्त्याने चाललेलो आहोत. तर आजूबाजूला बघा कसं हिरवीगार झाडं आहेत, समोर एवढा मोठा हा डोंगर दिसत आहे, तुम्ही बघूच शकता. तर आपल्या आपण या ठिकाणी संध्याकाळी जवळजवळ सहा वाजले होते मला इथं, मी या ठिकाणी होती संध्याकाळी. तर छान वाटत होतं इथं मंदिरात, कारण खूप दिवसापासून जायची इच्छा होती, कारण आमचं जाणं होत नव्हतं, शक्य होत नव्हतं. नेहमीप्रमाणे हो नाही हो नाही चालू होतं, पण या वेळेला ठरवलं होतं की चला उशीर झाला तरी आपण जायचंच जायचं, असं विचार करून आम्ही निघालो. आम्ही मुंबईवरून गावाला जेव्हा जात होतो ना तेव्हाची ही गोष्ट आहे. तर तुम्ही बघू शकता इथं हे मंदिर आहे. तर हे मंदिराच्या आम्ही आवारात आलेलो आहोत. इथं खालून सुरुवात होते, अर्ध्या रस्त्यापर्यंत गाडी जाते. तुम्हाला तर माहीतच आहे, जे जात असतील नेहमी त्यांना माहितीच आहे, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी मी सांगते, अर्ध्या रस्त्यापर्यंत गाडी जाते, नंतर तिथून पुढं मग पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला चालत जावं लागतं. हे माझं झाड आहे जे मी गावी घेऊन गेली होती, तुम्ही तर बघितलंच होतं मागच्या व्हिडिओमध्ये आंब्याचे झाड. तर हा आहे रस्ता आणि रस्ता हा सिंगल आहे, म्हणजे वन वे आहे, तुम्ही बघू शकता डोंगरामध्ये जाण्यासाठी. आणि वरतून येणारी वाहनंसुद्धा आहेत, बऱ्यापैकी असतात म्हटलं तरी चालेल, कारण जाणारी माणसं सुट्ट्या असल्यामुळे फिरणारी माणसं तर भरपूर असतातच. तर असंच आम्ही बघू शकतो इथं पार्किंगमध्ये किती गाड्या उभ्या आहेत. गाडी पार्क करून झाल्याच्या नंतर मग आम्ही निघालो देवीच्या दर्शनासाठी. तुम्ही जर का बघितलं तर इथं चिक्कीची दुकानं जरा जास्तच आहेत, सगळी चिक्कीची म्हटलं तरी चालेल. तर असं आम्ही मंदिराजवळ गेलो आणि देवीचं दर्शन घेतलं. तुम्ही जर नसेल घेतलं देवीचं दर्शन तर नक्की घ्या, आणि कसं वाटतंय तुम्हाला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. मला तर खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं, खूप दिवसाची इच्छा पूर्ण झाली. नंतर हे बघू शकता मंदिरमध्ये दर्शन घेतल्याच्या नंतर हा आजूबाजूचा हा परिसर आहे, तर छान असं हिरवंगार सगळीकडे आहे. आणि हे जे समोर दिसत आहे ना तुम्हाला, ह्या लेण्या आहेत. आता या लेण्या वगैरे बघायला काय जाणं शक्य झालं नाही, कारण उशीर होत होता, आम्हाला घरी जायचं होतं त्याच्यामुळे. पण नंतर कधी जर जाणं झालं शक्य तर मी नक्की जाईन आणि नक्की शूट घेईन. आता मी इथं जेव्हा मी आली ना मंदिरात तेव्हा मी लाईव्ह चालू केलं होतं, पण कॅमेरामध्ये मला काय दिसतच नव्हतं, कारण इंटरनेटचा काय इश्यू होता माहीत नाही, काहीच दिसत नव्हतं. मला असं वाटत होतं की दिसतंय म्हणून, पण नंतर समजलं की अजिबातच काही दिसत नव्हतं. तर तेव्हा दिसलं नाही.